नमस्कार, Anita Chavan रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मग कसे दिसतात मोदक? दिसतात ना खूप छान? या चतुर्थीला आपण नक्की बनवायचे उकडीचे तांदळाचे मोदक. तांदळाचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला एक नारळ लागेल आणि हा नारळ मी मीडियम साईजचा घेतलेला आहे. रेसिपी पाहत असताना तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे घरात उपलब्ध असणारा मी तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो तुम्ही जाड आणि नवीनच तांदूळ घ्या, नवे असणारे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. घरातील कोणत्याही भांड्याने तुम्ही पीठ मोजून घ्या. एक वाटी पिठामध्ये शक्यतो एकवीस मोदक तयार होतात. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये या चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर चमचाभर तूप घालून घ्यायचं. पाण्याला चांगली कडक उकळी आणायची. कडक उकळी आणल्यानंतर यामध्ये आपण उकड काढून घेणार आहोत. पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे आणि आता याच्यामध्ये आपण पीठ घातलेलं आहे. पीठ असं चांगलं एकसारखं हलवून घ्यायचं. इथे मी रवीच्या साहाय्याने पीठ असं हे हलवून घेतलेलं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा हलवू शकता. आणि छानपैकी अशी याला उकड घे करून घ्यायची आहे याची. दोन तीन मिनिटे बारीक गॅसवरती असे हे वाफवून घ्यायचं आहे. झाकण लावून याला एक वाफ काढणार आहोत आपण. आणि थंड झाल्यानंतर हे असं पीठ मळून आपण गोळा तयार करून ठेवणार आहोत याचा. आता आपली उकड थंड झालेली आहे. असा याचा मुटका वळतोय का ते पाहायचं. छानपैकी याचा मुटका वळतोय म्हणजे आपली उकड चांगली झालेली आहे. आता याला थोडासा पाण्याचा हात लावून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पाणी ते मी थंडच वापरलेलं आहे, तुम्ही कोमट पाणीसुद्धा घेऊ शकता. आणि पीठ असं हे थोडं सैलसर करून घ्यायचं. छानपैकी असं हे मळून घ्यायचं. मी माझ्या चॅनेलवरती गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या मोदकाची रेसिपीसुद्धा टाकलेली आहे, तीसुद्धा तुम्ही पहा. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पीठ हे आपलं मऊ लुसलुशीत झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. असा याचा एक गोळा करून पाहायचा. गोळा कुठेही क्रॅक जात नाही, म्हणजे आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे मोदक बनवणे योग्य.
आता हे पीठ आपण दहा पंधरा मिनिटे असं साईडला ठेवून देणार आहोत. सारण बनवून घेऊया. दोन वाट्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि एक दीड वाटी इथे गूळ आहे. हा दीड वाटी साधारण गूळ आहे. हा मी असेच गुळाचे खडे घेतलेले आहेत, तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. आता ह्या तुपामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. खोबरं हे चांगलं दोन मिनिटे यामध्ये परतून घेणार आहोत. खोबऱ्याचा किस तुम्ही किसणीच्या साहाय्याने किंवा मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. शक्यतो किसणीनेच करा, म्हणजे असा पांढरा शुभ्र होतो. खोबरं चांगलं दोन मिनिटे असं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. इथे मी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे, दुकानामध्ये सहज उपलब्ध असतो आणि या सेंद्रिय गुळाचे मोदक खूप छान लागतात. दोन तीन मिनिटात आपला हा गूळ विरघळतो, यामध्ये किसून सुद्धा घेऊ शकता. आणि एकसारखं मिश्रण हे हलवत राहायचं आहे. यामध्ये चमचाभर खसखस सुद्धा भाजून घालायची आहे. तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता, आवडत असतील तर ड्रायफ्रूट पण घालायचे. खसखस घालूया, जायफळ घालूया. आता थोडंसं जायफळ घालायचं, विलायची पण घाला तुम्ही आवडत असेल तर, पण गुळाच्या प्र पदार्थांमध्ये शक्यतो सुंठ जायफळच वापरावी, पदार्थ छान लागतात चवीला. आता या पिठावरती आपण हे कपडा ओला करून एक पंधरा वीस मिनटं सारण थोडंसं थंड होईपर्यंत ठेवणार आहोत. तेल लागेल थोडंसं आपल्याला इथे आणि तांदळाचं पिठीसुद्धा लागेल थोडी. हाताला थोडंसं तेल लावून आपण हे पीठ चांगलं असं हे मळून घेणार आहोत आणि याचे छोटे छोटे गोळे घेणार आहोत करून. अशा मध्यम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. सर्वात प्रथम असा गोळा प्रेस करायचा आणि तांदळाच्या पिठीमध्ये असा हा बुडवून घ्यायचा. दोन्ही हाताच्या अंगठ्याच्या साहाय्याने असं याची पारी अशी एक खोलगट अशी बनवून घ्यायची. तुम्हाला ही पारी अशी बनवायला हाताने जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावरती लाटण्याने लाटून सुद्धा घेऊ शकता करून.
अशी पातळ अशी पारी बनवून घ्यायची, खोलगट अशी वाटीच्या आकाराची होते. आता यामध्ये आपण सारण घालणार आहोत चमचाभर आणि अशा याच्या पाकळ्या बनवून घेणार आहोत. एक बोटाचं अंतर ठेवायचं, बाहेरच्या साईडला पीठ खेचून घ्यायचं असे आणि पुरणाच्या पिठाचा गोळा भरतो ना त्याप्रमाणे आपण असा हा गोल गोल फिरवून याच्या पाकळ्या सर्व एकत्र आणायच्या. एक्स्ट्राचं पीठ वरचं हे काढून ठेवायचं. तुम्ही पाहू शकता इथे किती छान पाकळ्या आलेल्या आहेत मोदकाला. अशा पद्धतीने आपण हे सर्व मोदक बनवून घेऊया. दुसरी एक बनवून दाखवते. अशा याला पाकळ्या करून घ्यायच्या. सेम त्याच प्रोसेसने सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. चवीला खूप छान लागतात हे मोदक. आता याला आपण केसर लावून घेऊया. सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. साधारण एकवीस मोदक एक वाटी पिठामध्ये होतात. आता मोदक पत्राच्या चाळणीला तेल लावलेलं आहे आणि याच्यामध्ये हे सर्व मोदक घालून आपण वीस मिनिटे वाफवून घेणार आहोत. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये तांब्यावर पाणी घालणार आहोत. तुम्ही इथे पातेलं सुद्धा ठेवू शकता चाळणीच्या मापाचे. पाणी चांगलं कडक तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण मोदक ठेवलेली चाळण ठेवूया. झाकण लावून वीस मिनिटे उकडून घ्यायचं आहे. आता आपले मोदक छानपैकी असे उकडलेले आहेत मस्तपैकी. केसर लावल्यामुळे ते किती सुंदर दिसतात पहा. एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. असे मोदक खाल्ल्यावर बाप्पा का नाही खुश होणार? मग तुम्ही माझ्या पद्धतीने मोदक असे नक्की बनवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.